नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर टिफिन व्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या टिफिनमध्ये आपण तुरीच्या शेंगेची उसळ बनवणार आहोत. जी तूर असते तिच्या शेंगा कोवळ्या बाजारात यायला लागलेल्या आहेत. त्या शेंगा मी आधीच सोलून ठेवल्या होत्या आणि त्याचे दाणे पाण्यात भिजत ठेवले होते. तर मी पाणी त्यातलं गाळून घेतलेलं आहे आणि आता चॉपिंगची तयारी करते. तर त्यासाठी मी इथे दोन टोमॅटो घेतलेत. अर्धा टोमॅटो बारीक चॉप केला आहे आणि बाकीचा टोमॅटो मी मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट करून बाजूला ठेवला आहे. आणि एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक चॉप करून घ्यायचा. सोबतच एका मिक्सरमध्ये काही लसणीच्या पाकळ्या, एक सुकी मिरची त्याचा देठ काढून आणि अर्धा चमचा जिरं आणि एक चमचा धणं घातलेला आहे. ही पेस्ट सगळ्या भाज्यांना खरंच खूप महत्त्वाची ठरते. झटपट भाजी तयार होते आणि एकदम टेस्टी होते. तर ही पेस्ट करून घ्यायची. आडगत अशी वाटून घेतलेली आहे मी, जेणेकरून अशी दाणेदार, आपण जास्त पेस्ट करायची नाही आहे. इथे मी कढीपत्ता पण घेऊन आलेली आहे बाल्कनीतून. तर आपण आता फोडणीची तयारी करूया. तर एका पॅनमध्ये मी चमचाभर तेल घातलेलं आहे. जास्त तेल वापरायचं नाही आहे इथे आपल्याला. चमचाभर तेलामध्ये ती संपूर्ण पेस्ट मी ट्रान्सफर केले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मगच आपल्याला फोडणी द्यायची. तर व्यवस्थित ती पेस्ट तेलामध्ये परतून घ्यायची, जेणेकरून त्याची लसूण आहे तिचा कच्चेपणा पूर्ण गेला पाहिजे. पेस्ट चांगली मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. हळदसुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. हळदीचासुद्धा कच्चेपणा भाजीत उतरू नये म्हणून तेलामध्ये हळद चांगली परतून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घातली आहेत. कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर जनरली आपण बाकी फोडणींना कांदा घालतो, पण इथे तसं करायचं नाही. आधी आपल्याला तुरीची शेंग घालायची आहे, म्हणजे ज्या शेंगेच्या दाणे आपण सोलून घेतले होते ते चांगले पाण्यातून निथळून आपल्याला फोडणीत घालायचे आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे यासाठी करायचं जेणेकरून तुरीच्या शेंगाच्या कोवळ्या येतात त्यांना खूप जास्त उग्रपणा असतो, तुरटपणा, तो भाजीत उतरू नये म्हणून तेलामध्ये चांगल्या त्या आधी शेंगा भाजून घ्यायच्या आणि मध्ये एक छोटीशी कॅव्हिटी तयार करायची आणि त्याच्यामध्ये एक अर्धा चमचाच तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा ट्रान्सफर करायचा. ही ट्रिक एकदा करून बघा, अजिबात तुरटपणा उतरत नाही तुरीच्या शेंगांमध्ये. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा जिथल्या इथं. ह्या स्टेजला मात्र गॅस एकदम बारीक असला पाहिजे. कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला की मग आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. जो अर्धा टोमॅटो आपण बारीक चॉप करून ठेवला होता तो. आणि टोमॅटो घालून झाल्यानंतर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. कस त्यामुळे काय होतं, टोमॅटो पटकन मऊ होतो. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सगळी ही फोडणी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे तुरीच्या दाण्यांमध्ये. व्यवस्थित टोमॅटो चांगला असा मिक्स झाला तर तो चांगला असा मेसी झाला की मग त्याच्यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
तर मी इथे दीड चमचा तिखट घातलेलं आहे. ते चांगलं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मग इथे अर्धा ग्लास पाणी घालायचं. पा इथे आपण खूप वेळ भाजी शिजवली गेली होती फोडणीमध्ये, त्यामुळे पाणी घालून जास्त शिजवायची गरज लागत नाही. आणि ह्या कोवळ्या शेंगा असतात त्यामुळे पटकन शिजतात. तर अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये मस्त शिजल्या जातात. तर भाजी तिकडे शिजते तोपर्यंत आपण टोमॅटोची ग्रेव्ही तयार करून घेऊया. जर तुम्हाला सुकी एकदम सुकी भाजी हवी असेल तर टोमॅटोची ग्रेव्ही ॲड करायची गरज नाही, पण थोडी ग्रेव्ही आपल्याला पाहिजे तर टोमॅटोची जी प्युरी आहे ती आपण त्याच्यामध्ये ॲड करायची. तर प्युरी करून मी बाजूला ठेवलेली आहे, ती लास्टला ॲड करायची आपल्याला. तोपर्यंत मी ते भाकरी करून घेते. तर भाकरीचं पीठ शक्यतो तुम्ही गरम पाण्यामध्ये मळा, म्हणजे शे शेवटपर्यंत भाकरी एकदम मऊ लुसलुशीत राहते. तर इकडे एका साईडला भाकऱ्या पण होत आहेत आणि मी भाजी चेक केली तर मस्त शिजली गेली आहे. तर भाजी पण मस्त शिजली. तर आपण त्याच्यामध्ये आता टोमॅटोची प्युरी ॲड करूया. तर टोमॅटोची प्युरी ॲड करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच त्याच्यामध्ये गॅस वगैरे बंद करायचा नाही आहे. आधी ती व्यवस्थित शिजवून घ्यायची, जेणेकरून ते जी प्युरी आहे ती ऑइल रिलीज करते, म्हणजे समजून जायचं की टोमॅटोची प्युरी मस्त शिजली आहे, मगच ती ग्रेव्हीमध्ये छान लागते. आणि झाकण ठेवून व्यवस्थित तिला शिजवून घ्यायची आणि मग चेक करायचं आहे. बघा मस्तपैकी त्याला तेल सुटलेलं आहे. तर ह्या स्टेजला मी इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि हलक्या हाताने कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. आणि कोथिंबीर घातल्यानंतर कोणतीही भाजी असू दे मिनिटभर झाकून ठेवायची, म्हणजे कोथिंबीरीचा जो फ्लेवर असतो तो भाजीमध्ये छान उतरतो. हे बघा मी भाजी तुम्हाला जवळून दाखवते. एकदम सुकी फडफडीत पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत, खरंच खूप छान लागते ही भाजी. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर मी भाजी ते गरमागरमच भरलेली आहे डब्यात, पण मी झाकण लगेच लावणार नाही आहे. भाजी बऱ्यापैकी गार झाल्यानंतरच आपल्याला टिफिन पॅक करायचा आहे, नाहीतर तिला असा उग्रपणा येतो दुपारपर्यंत. तर मी बाकीचं टिफिनही भरून घेतलेलं आहे. सॅलडमध्ये मी गाजर दिलेला आहे आणि एक लाडू आणि दोन चिरोट्या असं करून मी हो टिफिन पॅक केलेला आहे. तुम्हाला जर आजचा टिफिन आवडला असेल तर नक्की लाईक करा, ट्राय करा, कसं झालं मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी माझी एवढी मनापासून बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.